शेतकरी मित्रांनो, आज 29 ऑक्टोबर, तर 29 ऑक्टोबरला जोरदार सकाळी सकाळी जोरदार मुसळधार पाऊस जो आहे तो पाहण्यात आला. संभाजीनगर, खानदेश, त्यानंतर जालना बऱ्याचशा भागामध्ये गेल्या 2 ते 3 दिवसापासून खूप मुसळधार जोरदार पाऊस होतोय. यामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान होतंय. मक्का सोंगून टाकलेल्या आहे त्या भिजत आहे. बऱ्याच शेतकऱ्याचं सोयाबीन काढलेलं नाही आहे, सोयाबीन शेतात रचून ठेवलेलं आहे ते भिजत आहे. अक्षरशः खरीप पिकं जे काढून ठेवलेले आहेत त्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतंय. अतिशय जोरदार मुसळधार पाऊस, वादळी वाऱ्यासह पाऊस होतोय बऱ्याच ठिकाणी. त्यामुळे आता शेतकऱ्यांनी नेमकी काय करावं हा मोठा प्रश्न सर्व शेतकऱ्यांपुढं आला आहे आणि नेमकी पावसाळा चालणार तरी कधीपर्यंत हा सर्व प्रश्न जो आहे तो शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात पडलेला आहे. कारण आता ऑक्टोबर होत आलाय, नोव्हेंबर लागतोय आणि मे पासून चालू आहे. म्हणजे मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि आता नोव्हेंबर, तर जवळजवळ 6 ते 7 महिने म्हणजे अर्धा वर्ष पूर्ण पाऊस जो आहे तो होतोय आणि शेतकऱ्यांचं जे खरीपमधलं पीक आहे ते सुद्धा त्या प्रमाणात व्यवस्थित आलेलं नाही आहे आणि पाऊस हा कंटिन्यू पडतो. गेल्या 3 ते 4 दिवसामध्ये पावसाळ्यातसुद्धा होत नाही असा पाऊस मोठ्या प्रमाणात झाला आहे. बऱ्याच ठिकाणी जे धरणं थोडेसे रिकामे झाले होते ते भरून ओसंडून वाहत आहे. नद्यांनाही मोठा जो पूर आहे तो येताना दिसतोय आणि परत अजून 1 ते 2 दिवस हा पाऊस पडू शकतो असं हवामान खात्याने देखील या ठिकाणी सांगितलंय. आणि शेतकऱ्यांपुढं सगळ्यात महत्त्वाचा हा प्रश्न आहे की आता करावं काय, कारण रब्बी सीझन म्हणजे रब्बी हंगामसुद्धा सुरू झाला आहे. हरभरा, गहू पेरणी करायची आहे, परंतु जमिनीत वापसा अवस्था नाही आहे. कायम पाऊस पडतोय कंटिन्यू, त्यामुळे जमिनी ओल्या आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांपुढे आता खूप मोठ्या प्रमाणात हा प्रश्न आहे की रब्बी हंगामात जमिनी कशा तयार कराव्या आणि कशी पेरणी करावी आणि नेमकी पीक कोणतं घ्यावं जेणेकरून परत जर अवकाळी पाऊस झाला तर त्यामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान हे होणार नाही. तर मित्रांनो, ही माहिती जर तुम्हाला आवडत असेल, आपण जे अपडेट देतो ते आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा. आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना आपले व्हिडिओ शेअर करत जा. आपण कायम शेतकऱ्यांना माहितीपूर्ण व्हिडिओ जे आहे ते शेअर करत असतो. मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता की पाऊस हा किती मोठ्या प्रमाणात पडतोय. तर हे सकाळचे चित्र आहेत मित्रांनो. एक सकाळी सकाळी किती जोरदार मुसळधार पाऊस हा होत होता. या प्रमाणामध्ये जोरदार मुसळधार पाऊस जे आहे ते बरसतोय. हा पाऊस जवळजवळ विदर्भ, मराठवाडा, त्यानंतर उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रात देखील हा पाऊस पडतोय मित्रांनो. त्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतीचं नुकसान होते. एक तर आधीच कांद्याचे भाव पडलेले आहे, टोमॅटोचे भाव देखील पडले सणामुळे आणि परत आता या पावसामुळे देखील खूप मोठ्या प्रमाणात आणखी भाव पडू शकतात मित्रांनो. कारण बाजारपेठेमध्ये जो माल आहे तो खराब मालाची आवक होते आणि त्याचबरोबर माल खराब होऊ नये म्हणूनही लवकर आवक होते. त्यामुळे मोठ्या प्रमाणात जे भाव आहे ते सुद्धा गडगडतात. म्हणजे शेतकरी सगळीकडून अडचणीत सापडलेला आहे मित्रांनो. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी हा पाऊस तर धोकादायक आहेच. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत सबस्क्राईब केलेला नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.